आज गुरुवार आहे आणि गुरुवारच्या निमित्ताने आपण सर्वजण विठ्ठल महाराजांच्या दरबारामध्ये एकत्रित जमलोय. विश्व चैतन्य परमपूज्य सद्गुरू महाराज यांना आपण वंदन करून आजच्या या गुरुवारच्या ज्ञान विहरण करण्याच्या काळामध्ये आपण सर्वजण एकत्रित जमलोय. सर्वांनी शांतता ठेवा जरा. तर आपला दर गुरुवारी आणि दर पौर्णिमेला अण्णा जे प्रवचन सांगतात त्या प्रवचनाच्या माध्यमातूनच प्रत्येक जण ज्ञान संपादन करून घेत असतो आणि त्या ज्ञानाच्या माध्यमातूनच प्रत्येकाचं जीवन तो जगत असतो. आणि प्रत्येकाला सुखाची आणि समाधानाची अपेक्षा आहे, सुखाची समाधानाची अपेक्षा आहे, आनंदाची अपेक्षा आहे, म्हणून तो नारायणपूरला येत असतात. आणि या ठिकाणी सर्वजण नारायणपूरला आल्यानंतर सुख समाधान आणि आनंद प्राप्त करून घेत असतात. असा यातला महत्वाचा भाग आहे. मग ते सुख समाधान आणि आनंद कशा पद्धतीने प्राप्त होत असतं? तर ते सुख आणि समाधान आणि आनंद प्राप्त करायचा असेल तर त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा सुख आणि समाधान आणि आनंदी होणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण स्वतःच आनंदी होत नाही, स्वतःच समाधानी होत नाही, तोपर्यंत आपण या सगळ्या गोष्टी प्राप्त करू शकत नाही. म्हणून आपल्याला जर परमेश्वराला प्राप्त करून घ्यायचं असेल तर आधी आपल्याला आपण समजून घेतलं पाहिजे. आपण जोपर्यंत आपल्याला समजून घेत नाही तोपर्यंत आपण इतरांना किंवा परमेश्वराला सुद्धा समजून घेऊ शकत नाही. असा यातला महत्वाचा भाग आहे. प्रत्येकाने दर गुरुवारी दर पौर्णिमेला आल्यानंतर सेवाभाव हा महत्वाचा आपल्या अंगी बिंबवला पाहिजे. आणि जोपर्यंत आपल्या विचारांचं मंथन जोपर्यंत शांत होत नाही तोपर्यंत आपल्याला परमेश्वराचं दर्शन होणार नाही. म्हणून हे विचारांचं जे मंथन आहे, विचारांचं जे काहूर आहे, त्याला शांत करायचं असेल तर आपल्याला नामस्मरण करणं गरजेचं आहे. अहोरात्र परमेश्वराचं नाम घेणं गरजेचं आहे. आणि त्या नामाच्या माध्यमातूनच हे जे काय विचाराचं मंथन जे आहे, विचार जे आहे, जे विचार जे वादळ आहे ते विचार थांबण्यासाठी आपल्याला व्यक्ती महाराजांचं नामस्मरण करणं गरजेचं आहे, अण्णांचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. मोठं समुद्र आहे, समुद्रामध्ये ज्या वेळेस लाटा तयार होतात त्यावेळेस तो एका जागेवर स्थिर राहतो का? तर नाही. तो अनेक प्रकारे विचारांचं ते मंथन त्याचं चालू असतं, पण त्या मंथनाच्या माध्यमातूनच आपल्याला त्यातून काय शिकायचंय, कितीही जरी तो अस्थिर झाला, कितीही झाला तरी तो त्याची जागा सोडत नसतो, तो त्याची मर्यादा सोडत नसतो. त्याच पद्धतीने आपल्या जीवनामध्ये सुद्धा किती संकट आले, किती वादळ आलं, कितीही झालं तरी आपण आपली जागा सोडायची नसते. म्हणजे आपण आपल्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. आपण काही जरी झालं तर आपल्या क्रोधाला आवरलं पाहिजे, आपल्या रागाला आवरलं पाहिजे. कितीही काही त्रास झाला तरी आपण जोपर्यंत आपल्या क्रोधाला आवरत नाही, क्रोधावर नियंत्रण ठेवत नाही, तोपर्यंत आपल्याला सगळ्या गोष्टी प्राप्त होणार नाहीत. म्हणून परमेश्वराला जर प्राप्त करायचं असेल तर क्रोधावर आपल्याला पहिलं नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. किती त्रास होऊ द्या, किती यातना होऊ द्या, कितीही दुःख होऊ द्या जीवनामध्ये, पण जोपर्यंत आपण स्थिर शांत होत नाही तोपर्यंत आपल्याला परमेश्वराचं दर्शन होणार नाही, असा यातला महत्वाचा भाग आहे. म्हणून परमेश्वराचं दर्शन जर आपल्याला घ्यायचं असेल तर आपल्याला आतमध्ये आपले अंतःकरण स्थिर जाणं गरजेचं आहे. आपण आपल्या अंतःकरणाला स्थिर समजून घेऊन आपल्याला परमेश्वराचं दर्शन घ्यायचं. या सगळ्या गोष्टी जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत आपल्याला काही सुद्धा या गोष्टी समजणार नाही. या सगळ्या गोष्टी समजण्यासाठी आपल्याला या सगळ्या वातावरणाशी एकरूप होणं गरजेचं आहे. मग आपल्याला दर गुरुवारी अण्णांनी नारायणपूरला बोलवलंय, मग आपण नारायणपूरला आल्यानंतर या सगळ्या गोष्टी समजून घेत असतो. इतर आपल्यासोबत जे येतात त्यांना सुद्धा या सगळ्या गोष्टी समजणं गरजेचं आहे की आपण ज्या वेळेस येतो त्यावेळेस आपण सर्व विसरून या वातावरणाशी एकरूप होत असतो. आणि ज्यावेळेस आपण या वातावरणाशी एकरूप होत असतो त्यावेळेस आपण परमेश्वराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो. नामाच्या माध्यमातून, सेवेच्या माध्यमातून आपण त्या परमेश्वरा जवळ काही क्षणासाठी का होईना आपण त्या परमेश्वराशी तद्रूप होत असतो, एकरूप होत असतो. आणि ज्यावेळेस हळूहळू आपल्यामध्ये सवय लागेल त्यावेळेसच आपल्याला परमेश्वराची आणि आपली ओळख होऊन आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय कदापि राहणार नाही, असा यातला म्हणून या सगळ्या गोष्टी समजून घेणं, जाणून घेणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेस या गोष्टी समजतील, जाणून घेता येतील, त्यावेळेस आपण खऱ्या अर्थाने माणसाच्या जन्माला आमचं सार्थक होणार आहे. म्हणून या सगळ्या गोष्टी समजून घ्या, जाणून घ्या. आणि आता उद्याच पौर्णिमा आहे आणि उद्याची पौर्णिमा गुरुनानक जयंती आहे, त्रिपुरारी पौर्णिमा, या सगळ्या गोष्टी. आणि एक महिन्यावरच आपली दत्त जयंती सुद्धा आलेली आहे. म्हणून सगळ्या गोष्टींचं आपल्याला नियोजन करायचं आहे. अण्णांचा कृपा आशीर्वाद तर आपल्या पाठीशी सदैव राहणारच आहे, त्यात काही शंका नाही. परंतु आपण सुद्धा आपलं जबाबदारी, आपलं कर्तव्य आपल्याला मनापासून पार पाडायचं, म्हणजे अण्णांचा आणि दत्त महाराजांचा आपल्यावर आशीर्वाद राहून आपण कल्याण झाल्याशिवाय कोणाची राहणार नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी समजून घ्या. उद्या बाकीचं दत्त जयंतीचं नियोजन सांगत जातील, पण ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू आपल्याला दत्त जयंतीच्या तयारीला लागायचंय. या सगळ्या गोष्टी समजून घ्या, समाधानी राहा, आनंदी राहा. आपल्या घरामध्ये आपला आहार शुद्ध ठेवा. आपला शाकाहार जोपर्यंत राहत नाही आपल्या घरामध्ये प्रत्येक सदस्याने आपल्या घरामध्ये शुद्ध शाकाहार ठेवणं गरजेचं आहे. आपण दुपारी जे भस्म घेतो तो भस्म सुद्धा व्यवस्थितपणाने पाण्यात टाकून घ्या, सगळ्या गोष्टी समजून घ्या. पण भस्म घेण्याच्या आधी आपल्या घरामध्ये आहार मात्र शुद्ध शाकाहारी असणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्या घरामध्ये शुद्ध शाकाहार होत नाही तोपर्यंत भस्म नेऊन काही सुद्धा उपयोग होणार नाही. भस्म नेला तर त्याचा त्रास आपल्याला जास्त वाढत जात असतो. म्हणून सगळ्या गोष्टी समजून घ्या. सोपं आहे, अवघड काही नाही, फक्त आपण ते मनोभाविक करणं गरजेचं आहे, त्याला समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्यांनी आहार शुद्ध ठेवला, शाकाहार ठेवला तर आपल्याला सगळ्या गोष्टीतून मार्ग निघणार आहे. कुणाला सुद्धा विचारण्याची गरज नाही. डायरेक्ट दत्त महाराजांनी अण्णांशी संपर्क साधला तर सगळ्या गोष्टी आपल्या निवारण होत जाणार आहे. म्हणून सगळ्या गोष्टी समजून घ्या, जाणून घ्या. अण्णांनी सुरुवातीपासूनच तत्व ठेवलेलं आहे की इथं कुणाला कुणाला काही सांगत बसू नका, कुणाला भेटू नका. तुम्ही तुमच्या अंतःकरणापासून परमेश्वराची सेवा करा, भक्ती करा, म्हणजे दत्त महाराज तुमचं कल्याण केल्याशिवाय कदापि राहणार नाही. असाच मार्गाने आपल्याला इथून पुढे सुद्धा जायचंय आणि हाच मार्ग राजमार्ग आहे. त्याच राजमार्गाने आपलं व्यवस्थितपणाने चाललं तर आपलं योग्य ध्येय गाठून आपल्या मोक्षाला प्राप्त झाल्याशिवाय आता आपण राहणार नाही. असा यातला महत्वाचा भाग. म्हणून या सगळ्या गोष्टी समजून घ्या. आहार शुद्ध ठेवा, भस्म सुद्धा व्यवस्थितपणाने घ्या, म्हणजे आपल्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे चालून आपलं जीवन आणि आपल्या परिवाराचं जीवन व्यवस्थितपणे चालेल, यात काही शंका नाही. गुरुदेव दत्त. गुरुदेव दत्ता.
नामस्मरण सर्वांनी केलंच पाहिजे. नामस्मरणाशिवाय आपण या बाहेरच्या जे विचाराला आहे तो आपण विसरू शकत नाही, विसरणार नाही. एकमेव साधन असं आहे की नामस्मरण. नामस्मरणाच्या माध्यमातूनच आपण बाह्य विचार विसरून आपण आपल्याशी एकरूप होतो आणि आपल्या दत्त महाराज आणि अण्णांशी एकरूप होतो. म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टी हळूहळू समजत जाते. म्हणून एकरूप होणं गरजेचं आहे आणि एकरूप होण्यासाठी नामस्मरण हे महत्वाचा भाग आहे. म्हणून सगळ्यांनी नामस्मरण मनाच्या अंतःकरणापासून करणं गरजेचं आहे. म्हणून नामस्मरण एकदा पुन्हा एकदा मनाच्या अंतःकरणापासून करायचं आहे. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला, देवकी आता एक गाण्यांचं नामस्मरण करू, मग बाकी सगळं सांगतो. नारायण नारायण श्री गुरु नारायण नारायण.
वतीने, यांच्या वतीने मनपूर्वक सर्वांना आशीर्वाद. सर्वांनी.
आनंदाने प्रसाद घ्या, गडबड गोंधळ करू नका, शिस्तीत प्रसाद घ्या, शिस्तीत दर्शन घ्या, म्हणजे तुम्हाला समाधान मिळून तुमच्या जीवनामध्ये आनंद तयार झाल्याशिवाय पदार्थ राहणार नाही. प्रसादाचे पुस्तक घ्या. आता बाकीचा भाग नाना सांगतो. गुरुदेव.
मी जमलेलो आहोत. प्रथम आपल्या सर्वांचं दैवत, सर्वांना आनंद देण्याचं काम ज्या महात्म्याने केलं, ज्या नारायण केलं, असं अण्णा महाराज जोरात पाहूया. आहे याच्या गुरुवारचं अनुदान पांडुरंग शंकर कदम राहणार आणि संजय संपत कदम राहणार घोटवडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर यांनी केलेलं आहे. व श्री सीताराम रामचंद्र वीर राहणार तालुका भोर, जिल्हा पुणे यांनी केलेला आहे. म्हणून यांना याच्या कुटुंबियांना सुखाने सुखाने आशीर्वाद द्यायचा. श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव. जर भस्म मानलं तर अमृत आहे, न मानलं विष आहे, आणि न मानलं त्याच्याकडे माती. या अण्णा महाराजांची शक्ती भक्ती त्या भस्मामध्ये आहे. त्यानंतर तुम्ही नारायणपूरला सर्वजण येत आहे, सर्वांनी यायचे, ग्रुप लावून गरज नाही. तुमच्या घरचा एक माणूस आला तरी चालेल, पण घरात सर्वांनी शुद्ध शाकाहार पाळला तर तुम्हाला 100% फरक पडतो याची गॅरंटी आहे. जो नेईल तो म्हणतो मी खाल्लं चाल, मी नाही खाणार दुसरे खात्यात, ते तुम्हाला पश्चाताप होईल. जर तुम्ही नेलं, तुम्ही खाल्लं, त्यांना त्रास झाला तर तुम्ही नारायणपूर येताल का? सर्वांचं कल्याण करण्याकरता अण्णा महाराजांनी ही भस्माची पावर नारायणपुरी ठेवलेली. सर्व कोणाला काय विचार जाऊ, तुम्ही जा समोर दत्त महाराज नमस्कार करा, तुम्हाला चमकदार दिसणार नाही, पण तुम्ही त्या श्रद्धेनं त्या भावानं तिथं अर्पण झालं पाहिजे. भूक लागली पाहिजे माणसाला. एखादा जेवणाय पोट भरताना जेवतो म्हणतो नको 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 नको, त्याला भूक लागली पाहिजे. भूक लागली की परमेश्वर पोटभर देतो. तसं तुम्हाला प्रत्येकाला त्याची भूक लागली पाहिजे आणि भूक फार महत्वाची आहे. त्याप्रमाणे नारायणपूरला आमटी भात हा प्रसाद आहे.
जो खातो त्याला कळतंय, कळतं का नाही? कारण त्यामध्ये एक शक्ती भक्ती दत्त महाराजांची, त्या अन्नामध्ये पावर आहे, त्या आमटीमध्ये, त्या भातामध्ये पावर आहे, त्या प्रसादामध्ये पावर आहे. म्हणून आपण काय सांगतो, कुणाचं खावं, कधी खावं आणि कुठं खावं याला शास्त्र आहे. पण तुम्ही नारायणपूरच्या मंदिरातला आमटी भात खा, तुम्हाला शुद्ध विचार स्वतःच्यावर राहणारच नाही. भक्ती शक्ती नाही, देव देतो, देव चालता चालता देतो, फक्त त्याची आपली नजर झाली नाही, त्याला कळतं तुम्ही कशा करता आलाय. प्रत्येकाचं कोण कोण आलाय त्यांना सर्व परमेश्वराच कळतं ना. ते अन्न कसं असतं, काय खावं, कोणाचं खाऊ नये. एक महात्मा होता, तो महात्मा रोज 5 घरी भिक्षा मागायचा आणि मंदिरामध्ये झोपायचा. हा त्याचा क्रम चालू होता. आता चालता चालता एक घर बंद होतं, पुढे गेला, तिसऱ्या पाचव्या घरी गेला, तर त्या मातेने त्याला पाहिलं, म्हणजे सत्पुरुष आलेले, म्हणजे महाराज तुम्ही जेवल्याशिवाय जायचं नाही. नाही जेवायचं, मग मला माझी क्रिया नाही, म्हणजे जेवल्याशिवाय जायचं नाही. तिलाही वाटलं आपलं पुण्य उदय नाही, स्वामी महाराज जेवतील. तिने स्वयंपाक केलेला होता, महाराज शांतपणे जेवण केलं आणि जेवण केल्याच्या नंतर चांदीचं ताट होतं, चांदीचा तांब्या होता, हात धुवायला गेले आणि महाराजांनी हात धुवून तो तांब्या आपल्या झोळीमध्ये टाकला गेला. झोळीमध्ये टाकल्याच्या नंतर महाराज घरी गेले. घरी गेल्याच्या नंतर दुसरीची जोळी उचकाटली, तर झोळीमध्ये बोजा काय लागतोय, बोजा काय लागतोय, तांब्या. अरे म्हणजे आपलं दुर्बुद्धी का सुचली तांब्या आणण्याची, कशा करता आपल्या बुद्धी सुचली, विचार केला. आणि आपण काल कुठं जेवलो होतो, त्या मातेकडे गेले, मातेला नमस्कार केला, म्हणलं आई साहेब तुझं जेवलो, पण हा तांब्या तुमचा माझ्या जोडीमध्ये गेला माझ्या हाताने, म्हणजे कारण काय हो? म्हणजे माझा नवरा अटल चोर आहे आणि चोरीचा केलेला तांब्या आहे, चोरीचं आणलेलं अन्न आहे आणि तुम्हाला घातल्यामुळे तुम्हाला बुद्धी सुचली. जर तुम्हाला सांगायचंय हे अन्न तुम्ही आमटी भाताचा प्रसाद करा, तुमचं कल्याण केल्याच्या सुबुद्धी सुचली यावं. याची सध्या गरज आहे. संगत पंगत चुकली की माणूस चुकला. नारायणपूरला येताना कुठे येताना संगतीचा भेटून चालतो. दोनच गोष्टीची गरज आहे, संगत आणि पंगत. चांगली संगत दादा दत्त महाराज संगत आहे, अण्णा महाराजची पंगत आहे, तुम्हाला करून ठेवली आनंद. आनंदामध्ये राज समाधानी ठेवण्याचा अण्णा महाराजांनी केलेला आहे. आज गुरुवारच्या निमित्तानं सर्वांना अण्णा महाराजांनी आशीर्वाद दिला, थोडा आशीर्वाद देतो. आरती होईल, आता तुम्ही महाराजांची नोंद घ्या.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.